माझी भूमिका हीच असणार आहे, जी दंगल घडवली होती, मी त्याही दिवशी बाईट देताना हे बोलले होते की याची चौकशी करण्यात यावी की ही दंगल खरंच झाली आहे का घडवून आणली आहे. आणि आज ते सत्य उघडकीस येताना दिसत आहे, कारण त्यातले बरेच आरोपी, पहिले जे बेदरे होते, ऋषिकेश बेदरे, त्यांना पकडलं, त्याच्यानंतर जे आता शैलेंद्र पवार आहेत, तुम्ही बघा त्यांनाही ताब्यात घेतलेले आहे, तेही त्या गटाचे एक पदाधिकारी आहेत. टोपेसोबत त्यांचे बरेच व्हिडिओ किंवा टोपेसोबतचे त्यांचे फोटो वगैरे दिसत आहेत. तर ह्याच्याहून एकंदरीत अगदी मला वाटतं समाजाच्याही लक्षात आलंय की याच्या मागचे मुख्य सूत्रधार कोण आहेत, जे मी अगदी त्या दिवशी उघडपणे नावं घेतली होती, कारण माझ्याकडेही काही प्रूफ आले होते, माझ्याकडेही काही गोष्टी त्यांच्या आल्या होत्या आणि त्यानंतरच मी अगदी ठामपणे या मुद्द्यावर बोलले होते की ह्याच्या मागचे सूत्रधार कोण आहेत हे शोधावं लागेल. आणि आज विधान भवनामध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलेच की त्याच्यावर SIT चौकशी सुद्धा नेमण्यात आलेली आहे. पुन्हा तेच सांगते, शरद पवारच आहेत, शरद पवारचे नातू ते आहेत, रोहित पवार आहेत आणि टोपे तर अगदी जातीने त्यांच्यासोबत होतेच आहे. आता मी आणखी एक मागणी करेल की ऋषिकेश बेदरे, शैलेंद्र पवार, त्याच्यानंतर ते बाळासाहेब इंगळे, आणखी एक त्यांच्या जे तिथले सरपंच आहेत तारक म्हणून, त्यांचं पूर्ण नाव मला माहीत नाही, ह्यांना सुद्धा ताब्यात घ्यावं. हे जे काय नियोजन आहे ना, हे तारक आणि ते शैलेंद्र पवार हे दोघं मिळून करत होते आणि त्या तारकलाही ताब्यात घ्यावं आणि कसून चौकशी करण्यात यावी. नाही, मला ज्या वेळेला समजलं त्यावेळेला मी माझ्या फेसबुकच्या माध्यमातून मांडत होते. तुम्ही माझ्या फेसबुकला लाईव्ह बघा, हे सगळं मी मांडलेलं आहे, फक्त पत्रकार माझ्यापर्यंत उशिरा पोहोचले. बिलकुल मी ज्याला जी भाषा कळेल ना त्या भाषेमध्ये उत्तर देत असते. मला जर कुणी कन्नडमध्ये बोलेल आणि मी त्याला मराठीत बोलेल तर कळणार नाही ना. मग मला जर कुणी अश्लील भाषेत समोरून बोलत असेल तर मी त्याला त्याच भाषेत उत्तर देत असते, मी जशाच तशी आहे. त्यामुळे ते माझे जुने व्हिडिओ व्हायरल करून त्याच्यातनं त्यांना काही निष्पन्न होणार नाही. त्यांनी खूप माझ्या बदनामीचा कट रचलाय, परंतु मी डगमगणार नाहीये. मी माझ्या वाक्यावर अगदी ठामपणे उभी आहे. मी 1.5 महिन्यापासून बोलतीये. त्यावेळेला मला माझ्या समाजाचं वाटोळं करायचं नव्हतं, सगळं काही निदर्शनात येत होतं, परंतु मला सगळ्यांचं जे काय आत्ता माझ्यावर चिखलफेक किंवा जी काय माझी आत्ता बदनामी चालली आहे ह्याच गोष्टींना जे तज्ज्ञ लोक आहेत ते मला सांगत होते की शांत बस, आम्ही जर विरोधात जात नाही तर तू का जाती. मी त्यांच्याशी या गोष्टीवर चर्चा करत होते, परंतु ते सर्वजण मला सांगत होते अजिबात बोलू नकोस, नाहीतर अख्खा समाज तुझ्यावर येणार, माझी चौकशी करण्यात यावी. मी म्हणते माझी SIT चौकशी करा. जर मला कुणाचा फोन असेल, मला कुणी मॅनेज केलेला असेल, जी समाज शिक्षा देईल मी ती भोगायला तयार. कारण ही भाषणं उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या तोंडची भाषणं होती, तीच भाषणं त्यांच्या तोंडून आली आहे. आणि हे मीच नाही तर बरेच दिग्गज याच्यावर बोलताय. याचा शेवट तर झालेलाच आहे आता, आणि आणखी काय होईल ते SIT चौकशी नेमलेली आहे, तुमच्या सर्वांच्या निदर्शनात येईलच. परंतु हे स्क्रिप्टेडच होतं आणि त्यांना का बरं तिथनं मागं जावं लागलं. ह्याच्या अगोदरही त्यांनी जे काय आहे ते लागू केलेले होते कायदे कानून, त्यांनी त्यावेळेला मानलं नाही.
ज्या वेळेला ते मुंबईला निघाले होते याच्या अगोदर त्यावेळेला कुठलेच कायदे त्यांनी मान्य केले नाही. कोर कमिटी येण्यासाठी त्यांनी मला म्हणजे कोर कमिटी देण्यासाठी त्यांनी कुणालाच कॉल केले नाही, परंतु आंदोलनामध्ये सहभागी व्हा म्हणून मला बरेच कॉल आले होते. परंतु माझ्या भावामुळे मी त्यांना सांगत होते की मी फेसबुकच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला जेवढा सपोर्ट करता येईल, जेवढं समर्थन करता येईल तेवढं मी करेल, पण मी स्वतः तिथे येऊ शकत नाही. माझ्याकडे पुरावे आहेत, परंतु ज्या मुलांनी मला काही ऐकवलेलं आहे मला त्या मुलांवर ती मुलं तिथलीच आहेत, मला त्यांच्या जीवाला धोका द्यायचा नाही. मी पुरावे आता भेटतील ना, SIT चौकशी नेमलेली आहे, पुरावे मिळतील, माझ्याकडे आहेत, माझ्याकडे पुरावे मिळालेत, माझ्याकडे पुरावे मिळाले त्यानंतरच मी बोलतीये.
नाही नाही, तुमच्याकडे काय पुरावे?
SIT चौकशी नेमलेली आहे, त्याच्यावर त्यांनी अगदी चौकशी करावी आणि गुन्हे दाखल करावे. जो दोषी असेल, आता तरी एखादा अर्धा त्याच्या विरोधात होता.
बरं ठीक आहे.
मी फक्त फेसबुकलाच बोलले होते, तर त्याच्यानंतर मला 8 दिवस माझं फेसबुक बंद करावं लागलं. मला इतका छळ केलाय माझा. जरांगेची व्हावी आणि नाही जरांगेची व्हावी आणि त्यांच्या जे सहकारी आहेत त्यांची सुद्धा व्हावी, ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत, ज्यांना ताब्यात घेतलेलं आहेत त्या सहकाऱ्यांची पण SIT चौकशी व्हावी.
नाही, पण मग तुमचा आणि
संबंध आहे माझा. अगदी मी जरी स्वतः तिथे नसेल, असं काही नाही की प्रत्येकच व्यक्ती तिथे गेलेलाच होता, मी जरी स्वतः नसेल ना तरी मी अगदी त्यांचं ठामपणे त्यांचं समर्थन करत होते. माझे तुम्ही जर बघितले तर मी देवेंद्र फडणवीसांनाही सुनावलेलं आहे. आत्ताच तुम्ही मला कोणीतरी बोललंय की तुम्ही सर्वच नेत्यांना अश्लील भाषेत बोलता किंवा काय. मी अश्लील भाषेत तर बोलत नाही, परंतु जर भ्रष्टाचारी असेल, चुकीचा असेल तर मी अगदी त्यांना उत्तर देते. मग तो कुठल्याही पक्षाचा असतो, सत्ताधारी असो, विरोधक असो, मला काही घेणं देणं नसतं.
नाही नाही, मग
माझा एकच मुद्दा असतो, समाजाची दिशाभूल होऊ नये.
हे
माझी SRT चौकशी लावावी.
कुठेतरी मोडावं.
मी स्वतः मागणी करते. मी आणणार ना, हे सगळं होऊ द्या जरा. इथं मारायला टपलेत पर मला सुद्धा धमक्या येत आहेत की तुला काय, माझ्या जीवाला धोका आहे, मला वारंवार मला धमक्या येत आहेत की तुला काय प्रोटेक्शन हे आयुष्यभरासाठी नसणार आहे.
जीवाला धोका आहे तुमच्या. तुम्ही
माझ्याकडे स्क्रीनशॉट आहेत. मला जर तुम्ही कॉल बघितले ना, कॉल एका एका सेकंदाला कॉल चालू आहे. पैसे पेड करून त्या लोकांना कॉल करायला लावले. कोण हो एवढे रिकामे आहेत की मला एका एका सेकंदाला कॉल करतील? माझे फोन तुम्ही सुद्धा लोक बघत असतील.
नाही, कधीपासून धमक्या कधीपासून येत आहेत?
त्या दिवशी नंतर ज्या दिवशी मी पत्रकार परिषद घेतली त्याच्यानंतर मला सतत धमक्या चालू आहे, सतत फोन चालू आहे.
मग तुम्ही पोलिसात गेले नाही?
माझी पुढची भूमिका हीच असणार आहे की जी SRT चौकशी लावली ती अगदी प्रामाणिकपणे त्याच्यावर काम करावं आणि जे मी नावं घेतली आहेत ह्यांना ताब्यात घेऊन यांची कसून चौकशी करण्यात यावी. जे काय आहे ते सत्य समाजापुढे येईल. करा ना, मी मागणी करते. जरांगे पाटील काय करतायत मी करते, माझी चौकशी करा. त्यांना कायदा कळतो नाही कळत मला माहित नाही, परंतु जरांगे पाटलांना मात्र येत्या निवडणुकीमध्ये याचं बिंग करायचं आहे की बाबा आपल्याला सरकारने न्याय दिला नाही, आपली जी मागणी होती सगळ्या सोयऱ्यांची ती पारित केली नाही आणि आता आपल्याला सरकारला मतदान करायचं नाही असं म्हणून जरांगे हे असं म्हणून जरांगेला त्याची माणसं उभी करायची राज्यभर येत्या निवडणुकीमध्ये आणि ती निवडून आणायची.
हे आंदोलन स्पॉन्सर आंदोलन आहे.
हा जरांगेचा प्लॅन होता जो फसवलेला आहे.
हे आंदोलन.
मी अगदी आणि मी समाजापुढे त्याचं खरं रूप आणलेलं आहे. भलं मोठं त्यांना पाहिजे ते मिळत होतं, त्यांच्या ज्या सभा होत्या त्या सभेचं सर्व नियोजन केलं जात होतं, मग कशाला ते भाळतीन कोणत्या गोष्टीसाठी? गावागावातनं पैसे जमा करण्यात आलेले नाही. मुळे कुठून आल्या त्या गाड्या याची चौकशी खरंच करण्यात यावी. आता मला असं वाटतं पहिले जुनेच अजून मुलांवरचे गुन्हे हटवलेले नाहीयेत, माघार घेतलेली नाहीये. अजून नव्याने का मुलांना अडकवताय? काय याच्या मागे तुमचा उद्देश आहे, काय कट आहे, मला हेच कळत नाहीये. सांगा ना, त्या दिवशी किती मुलं, 24,000 मुलांवर गुन्हे दाखल झालेत. जर त्या दिवशी थांबवलं नसतं तर आणखी झाले असते. याला कारणीभूत कोण आहे? ज्या वेळेला ही लोक आहे ना असे यांच्या राजकीय पोळ्या बाजून घेतात, तरुणांना अडकवतात, फक्त पहिल्यांदा त्यांना जामीन घ्यायला हे मदत करतात हो, परंतु ज्या वेळेला दर महिन्याला त्यांना कोर्टात जावं लागतं ना, खिशातले पैसे भरावे लागतात.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. मराठा आरक्षणाचा लढा हा कित्येक दिवसापासून सुरू आहे. मनोज जरांगे पाटील हे उपोषण करत आहे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावरती काही आरोप सुद्धा केलेला आहे. यानंतर sangita wankhede यांनी पुन्हा जरांगे पाटील यांच्याविषयी आरोप केलेत आणि याच बाईटमध्ये सुनीता वानखेडे यांनी एक मागणी सुद्धा केली आहे. ऋषिकेश बेद्रे, शैलेश पवार, बाळासाहेब इंगळे आणि सरपंच तारक यांना सुद्धा ताब्यात घ्यावं आणि माझी सुद्धा SIT चौकशी करावी.